आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जी मालिकेत सहाय्यक अभिनेत्रीच्या भूमिकेत झळकली, पण तिला मालिकेतून काढून टाकल्यानंतर अनेकांनी मालिका पाहायचं सोडून दिलं. या अभिनेत्रीचा स्ट्रगल खूप मोठा आहे. या अभिनेत्रीनं त्यांचा घटस्फोट झाल्याचं नुकतंच सांगितलं. याआधी त्यांनी आपल्या रिलेशनशिपबद्दल कुठेही वाच्यता केली नव्हती. या अभिनेत्रीनं आपल्या दोन्ही मुलींचा सांभाळ सिंगल पॅरेंट म्हणून केलाय. त्यांच्या दोन्ही मुली सिनियर केजीला होत्या तेव्हाच त्या त्यांच्या आईवडिलांकडे आल्या. त्यांचं अभिनय क्षेत्रात येण्याचं स्वप्न होतं. त्यांच्या आईनं त्यांच्या दोन्ही मुलींची काळजी घेतली, त्यांना वाढवलं. या दरम्यान या अभिनेत्रीनं D.Ed कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून देखील काम केलं. पण वय जास्त असल्यामुळे त्यांना सरकारी जॉब लागू शकला नाही. पण ही नोकरी केल्यानंतर मग त्यांनी जाहिरातींमध्ये आवाज दिला. असं करता करता नाटकांमधून त्यांना काम मिळत गेलं. या प्रवासात त्यांना त्यांच्या आईवडिलांची खूप साथ मिळाली. आज त्यांच्या दोन्ही मुली देखील अभिनेत्री आहेत आणि या तिघीजणी एकत्र एका मालिकेत देखील झळकल्या आहेत. एव्हा तुम्ही आम्ही कोणाबद्दल बोलतोय हे ओळखलं असेल. ही अभिनेत्री आहे vidya sawle. त्यांना आपण lagi ra zala ji मधल्या मामी म्हणून ओळखतो. या अभिनेत्रीनं पगारवाढ न दिल्यामुळे आवाज उठवला होता आणि त्यामुळे त्यांना काढून टाकलं गेलं. त्यावेळी खूपच वादविवाद रंगले होते. विद्या यांनी पहिल्यांदाच आपल्या खाजगी आयुष्याबद्दल खुलासा केलाय. सिंगल पॅरेंट म्हणून जबाबदारी स्वीकारताना आईवडिलांची साथ मिळाली म्हणूनच आपण एवढ्या पुढे येऊ शकलो असं त्या सांगतात. नेहा आणि निकिताच्या दोन त्यांना जुळ्या मुली आहेत. यातील नेहा ही सिंधुताई माझी माईमध्ये झळकली आहे, तर कॉन्स्टेबल मंजूमध्ये त्यांच्या दोन्ही मुली त्यांच्यासोबत झळकल्या आहेत. तर मग तुम्हाला विद्या यांचा अभिनय आवडतो का? कायम नकारात्मक किंवा सहाय्यक अभिनेत्रीच्या भूमिकेत दिसणाऱ्या विद्या यांची कोणती भूमिका तुम्हाला खूप आवडते कमेंटमध्ये आवर्जून सांगा. आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.